हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, नमस्कार. आता वाजलेले सकाळचे सात आणि उठायला थोडं उशीरच होऊन गेलेला आहे आज. पण आज कृष्णा शाळेत जाणार नसल्यामुळे ना थोडं आरामशीर मला आवरता येणार आहे. बाहेर मी बघितलं तर खूप छान असं फ्रेश वातावरण होतं. झाडांवर पक्षी होती, चिमण्यांचा आवाज येत होता आणि अशी छान अशी ना माझी आज सकाळ झालेली होती. कारण खूप सारी अशी घाई नव्हती ना आज, त्याच्यामुळे, नाहीतर रोज त्याच्या टिफिनची वगैरे घाई असते. त्याच्यामुळे मी छान अशी फ्रेश मूडमध्ये उठली आणि नंतर मला माझ्या जॉबसाठी पण आवरायचं होतं. पण थोडी शांतता होती आज, खूप अशी गर्दी नव्हती जी रोज असते. कारण छोट्या मुलांची जर आपण म्हटलं ना स्कूलमध्ये जाण्यासाठी तर त्यांची वेगळी सकाळी एक धांदळ असते. अशी छान सकाळ होती आजची. नंतर मी खाली आली आणि खाली येऊन आई आधी उठलेल्या असत्या थोडंफार, त्याच्यामुळे मला जास्त काही सकाळी करावं लागत नाही. पण मग मुलाचंच म्हटलं तरी ते फ ते देखील ना सकाळी सकाळी खूप टफ जातं करायला, कारण आपण पण लगेच प्रिपेअर होत नाही त्या गोष्टीसाठी. आणि मग मी किचनमध्ये आली आणि किचनची लाईट ऑन केली. तर रात्री आपण सोडलेला किचन सकाळी आपला मस्त प्रकारे welcome करत असतो सगळ्या बायकांचा. माझ्या एकटीचाच नाही तर अशा बऱ्याच बायका, बऱ्याच काही सर्वच बायकांचा किचन अशा प्रकारे छान welcome करतो. नंतर हे बघा फ्रेंड्स, एकदम छान अशी सकाळ होती आज. झाडांकडे बघून तर अजूनच छान वाटलं. नंतर मी जॉबवर जाऊन आलेली आणि दुपारची कामं मग करायची वेळ झालेली होती. आधी छान मस्त घरामध्ये मी ना पूर्ण झाडू मारून घेतला. त्यानंतर भांड्यांचा कार्यक्रम होता. तसं तर आज मला कृष्णासाठी ना बोरनान करण्याचा विचार होता, पण जॉब आणि सगळ्यामुळे ना म्हटलं पंचवीस तारखेला जर संडे येत असेल तर आपण त्या दिवशी ना बोरनान नक्की करूया. कारण सुट्टीच्या दिवशी कसं आपण सर्व आवरून सायंकाळच्या वेळी बायकांना बोलून हळदी कुंकू आणि बोरनान नक्कीच करू शकतो. तर मी बोरनानचा video देखील अपलोड करेल फ्रेंड्स, तर तुम्ही नक्की बघा. त्यानंतर मी आईने दिलेले ना मेथीच्या लाडूंचा आहे ना लाडू खाल्ले आणि माझ्यातला फोटोग्राफर जागा करून आहे ना थोडंसं छान असे फोटो video काढले आणि तो लाडू खाल्ला आणि झाले मी कामाला सुरू. हे अशा प्रकारे खूप साऱ्यांना पसारा पडलेला होता दुपारचा. ही सर्व भांडी आवरायची होती, नंतर धुणं वगैरे पण होतं. तर म्हटलं चला पटकन आहे ना मग मी कॅमेरा सेटिंगमध्ये ठेवला आणि आपली कामे करायला लागली. किचन ओटा छान पुसून घेतलेला. वरतीही मला ना कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या आहेत अजून. त्याच्यामध्ये माझा छोटंसं बाळ आहे ना, त्याचा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी घेऊन ह्या माझ्याकडे येत असतो आणि मुलांकडे देखील आपण कामाच्या ह्याच्यामध्ये लक्ष दिले द्यावंच लागतं. आणि मग त्याने कॅमेऱ्यामध्ये असं डोकून बघितलं. हे जे मास आहे ना फ्रेंड, हे आपल्या डोळ्याच्या हावभावानुसार आहे ना त्याचे चेहऱ्याच्या हाव डोळ्याच्या हा हावभावानुसारच त्याचे चेहऱ्याचे आकार बदलत असतात. ज्यांच्याकडे असेल त्यांनी नक्की हे ट्राय करून बघा. आपण जर हॅप्पी आतमधून हॅप्पी आईज करून त्याच्याकडे बघितलं तर तो फे चेहरा देखील हसलेला दिसतो. आणि जर आपण आहे ना त्याच्याकडे सॅड किंवा रागीट डोळे करून बघितलं तर तो सॅड दिसतो. अशा प्रकारे ना फ्रेंड्स थोडे तिळगुळ वगैरे होते संक्रांतीचे, तर ते मी छान एका ठिकाणी काढून घेतले आणि त्यांना फ्रीजमध्ये ठेवले, जेणेकरून आहे ना हळदी कुंकवाच्या वेळेस मला ते वापरता येतील. अशा प्रकारे छान त्यांना रबर लावून ठेवलं होतं. त्यानंतर आईंचं जेवण झालं आणि आईंनी त्यांचे भांडे देखील जेव धुण्यासाठी आणून ठेवलेले आणि मी एका ठिकाणी माझं काम आवरत होते. हे बघा फ्रेंड्स, नंतर मी किचनवर असलेला सगळा पसारा हा आवरून घेतला. खूप सारा ब सकाळी जेव्हा आपण काम करतो ना तेव्हा सगळ्याच वस्तू इकडच्या तिकडे झालेल्या असतात आणि त्या वेळोवेळी व्यवस्थित ठेवायला लागतात, जेणेकरून या किचनवर खूप सारा पसारा असा दिसणार नाही. त्याच्यामुळे मी सगळ्या वस्तू जिथल्या तिथे किचन ट्रॉलीमध्ये ठेवून घेतलेल्या. त्यामध्ये मला एक भेटले आवळ्या लोणचं, जे मी बनवलेलं होतं, पण आहे ना खूप दिवसापासून त्याच्याकडे लक्ष नसल्याने ते थोडंसं खराब झालेलं आणि त्याचा वास खराब येत होता. आता हा कृष्णा मला मोबाईलमध्ये काहीतरी दाखवत होता. आता ते बघणं देखील मला तितकंच गरजेचं होतं, कारण कामामध्ये मुलांकडे दुर्लक्ष करून चालत नाही, कारण त्यांच्या गोष्टीच या छोट्या छोट्या असतात आणि आनंदही हा छोटा छोटा असतो. आपण कामाच्या ओघामध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. अशा प्रकारे मी सगळं जे थोड्या भाज्या उरलेल्या होत्या ते एका भांड्यांमध्ये काढून ठेवल्या. सगळं व्यवस्थित आवरलं, पोळ्या व्यवस्थित ठेवल्या झाकून, कारण आता डायरेक्ट मला संध्याकाळीच मी परत किचनमध्ये येणार होते आवरल्यानंतर. त्याच्यामुळे व्यवस्थित प्रकारे सगळं करून घेतलं. आणि आपण जर सकाळी दूध ठेवलेलं असेल तर ते देखील आपणच ठेवावं लागतं व्यवस्थित, तोपर्यंत ते तिथेच पडलेलं दिसणार. अशा प्रकारे ना बायको बायांना आहे ना प्रत्येक गोष्टीला हात लावावाच लागतो. आणि मी थोडेसे तांदूळ आणि डाळ भिजत टाकलेली आहे, तर उद्या कृष्णाला आहे ना टिफिनसाठी मला इडली बनवून द्यायची आहे. तुम्ही इडली कशा प्रकारे बनवता फ्रेंड्स मला नक्की सांगा. अशा प्रकारे छान सगळं हे करून घेतलं. आता तो पुन्हा आलेला काहीतरी टेडी घेऊन. असं छान मी साबणीने ना सगळं तेलकट झालेलं होतं आज किचन, तर साबणीने मी ते पुन्हा ना छान हे करून घेतलं आणि नंतर त्याला छान पुसून घेतलेलं. स्टाईल आणि किचन तर मला एक दिवस पूर्ण आवरायचाच आहे. किचन ट्रॉली देखील काढायची आहे, तो video देखील मी बनवेल फ्रेंड्स.
आणि कॅमेऱ्याला माझ्या स्टँड नसल्या अशी कामे करताना आहे ना मला नेहमी असा विचार येतो की जेव्हा आपण लहान होतो किंवा कॉलेज इयरमध्ये आपण कॉलेजमध्ये जायचो ना, तेव्हा असं वाटायचं की आई मग चिडचिड का करते आणि असं का करते. पण ते आत्ता कळतं की रोज रोज तीच कामे करून आहे ना बायकांना बऱ्या प्रकारे बोर होतं, कारण की तेच सर्व गोष्टी असतात लाय लाईफमध्ये आणि त्याच्याने ना लाईफ थोडीशी बोरिंगशी वाटायला लागते आणि त्याच्यामुळे त्या चिडचिड करता. जेव्हा आपण त्यांच्या एजमध्ये येतो ना तेव्हा समजतं की ही सोपी गोष्ट नाही आहे. ते गाणं बोलतात ना, संसार संसार, ते शंभर टक्के खरं आहे. आणि जे कोणी आपल्या ओल्ड एज बायका बोलत असताना ते त्यांच्या अनुभवातून बोलत असतात आणि ते पूर्णपणे खरं असतं. फ्रेंड्स, आपण त्या स्टेजमध्ये गेलो की आपल्याला हे समजतं की त्या का का बोलतात आणि कशा बोलतात. जेव्हा आपण लहान असतो ना, जेव्हा दोन बायका या त्यांच्या गोष्टी सांगत असतात तेव्हा आपल्याला असं वाटतं की या अशा का बोलतायत त्याच त्याच विषयांवर किंवा रोज हे तेच का बोलतायत. पण जेव्हा आपण त्यांच्या आलो आत्ता तेव्हा आपण समजतं की हो, ते आपण त्यांच्या व्यथाच मांडत असतं असं. नंतर मग मी किचन आवरून घेतलेलं आहे बघा फ्रेंड. आणि मग आता मशीनमध्ये कपडे लावलेले होते, ते कपडे घेऊन मला वरती सुकण्यासाठी टाक जायचे होते, परंतु दुपारची वेळ झालेली होती आणि कृष्णाने काही खाल्लेलं नसल्यामुळे ना मी त्याला विचारलं की तुला काय करू, तर तो दूध पोळी असं ऑप्शन सांगितलं त्याने. तर इतर वेळेस आहे ना मी दुधामध्ये इलायची टाकून आहे ना ते गरम करून त्याला दूध पोळी खाऊ घालत असते. पण आज त्याने दूध इलायची न टाकताच म्हटलं छान अशी पोळी हाताने कुस्करून घेते मी आणि त्याच्यामध्ये ना गरमागरम असं दूध टाकून त्याला ते खूप आवडतो आणि ते तो खातो. तर तुमच्या मुलाला फ्रेंड्स तुम्ही असे दुपारच्या वेळेमध्ये शॉर्ट ब्रेक म्हणून काय खायला देता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा पाच वर्षाचा झाला आहे, पण हा याला खूप असं तिखट खायला आवडत नाही, त्याच्यामुळे दूधपोळी ही बारीक चुरून तो आहे ना लवकर खातो, त्याच्यामुळे मी तीच त्याला देते जर तो बोलला तर. तर अशा प्रकारे मी छान गरम दूध साईवालं त्याच्यावर टाकलेलं आणि नंतर त्यावर आहे ना थोडंसं तूप टाकून त्याला खाऊ घातलं. आणि त्यानंतर आहे ना सर्व वस्तू घेऊन मला वरती जाऊन कपडे देखील वाळत टाकायचे आहेत आता. तर हातामध्ये हे बघा बरंच असं भलं मोठं सामान घेऊन मी वरती आलेली आणि खूप फास्ट फास्ट करण्याचा प्रयत्न केला. सकाळी झाडांना पाणी टाकलेलं होतं, ते पाणी कुंड्यांमधून बाहेर येऊन ना खाली पूर्ण पाणी झालेलं, ते देखील मला पुसायचं आहे. आणि अशा प्रकारे मी कपडे स्टँड खाली करून घेतला आणि त्यावरती सर्व कपडे मी आज टाकून घेतले टाकून घेतलेत फ्रेंड. थोडे सुकलेले कपडे आहेत, पण आता ते थोडेसेच असल्यामुळे मी त्यांना आत्ताच काढणार नाही. दोन्ही कपडे मी एका खटीत काढेल, कारण घरातही कपड्यांचा पसारा मला आवरायचा आहे.
नवीन काहीतरी म्हणून मी आज मोबाईलची सेटिंग ह्या साईडने केलेली आणि सगळे कपडे टाकून घेतलेली. दुपारी ना छान असं ऊन पडलेलं होतं आणि हे जे तुम्हाला कॅमेऱ्याच्या पुढे दिसतंय ना, हे गणपतीसाठी आणलेली ग्रीनरी होती. आणि काही कपडे इकडे तिकडे टाकून मग नंतर आहे ना ते जे कपडे टाकायचं स्टँड आहे ते थोडं तिरपं झालेलं आणि नंतर मी मध्ये गेले आणि नंतर कृष्णाला परत ॲक्टिंगचा एक हे सुटलं आणि मग त्याने एक जादू दाखवण्याचं मला ठरवलं. मग आता ते जादू तर मला बघण्याशिवाय पर्यायच नव्हता, कारण ती बघावीच लागणार. मग त्याने असं जादू मंत्र बोलला आणि ते मॅग्नेटचं जे होतं ते तिथे चिपकलं. मग त्याच्यावर माझी ही थोडीशी मी नकलीशी रिॲक्शन दिली आणि पुढे त्याला झोपवून नंतर मला पुढची कामे करायची होती. इतका सारे कपड्यांचा ढीग जणू काय माझ्या अंगावरच पडत होता. एक एक करून मी सगळे कपडे टाकत होते आणि आता या सर्व कपड्यांची मला करायचे आहेत घड्या. तसं तर हा माझा खूप फेवरेट गेम नाही आहे, पण आता मला हा करावाच लागतो आणि हा रोज असतो म्हणजे असतोच, नाहीतर घरामध्ये उगाचच कपड्यांचा खूप सारा पसारा दिसतो. मला तर हेच कळत नाही की जुने काळचे लोकं कशा दोन साड्या आणि दोन दोन ड्रेसवर राहत होते. आजकाल इतकं असूनही आपण जे दिसायचं तेच दिसतो, पण उगाचच होऊन जातो तो कपड्यांचा पसारा. आणि ही छोटूशी त्याची पॅन्ट आणि हे सगळे कपड्यांची मला आता करायची आहे घडी आणि घडी घालून घालून मला होत आहे बोर. हे कपडे हे कपडे असे कपडे कपडे ती एक रील्स नाही का येते की घ कपड्यांच्या घड्याच कशाला घालायच्या की दुसऱ्या दिवशी त्यांना खोलावंच लागतं, ती बरोबर आहे आणि तीच बरोबर मला वाटत असते हे कपडे बघून. आणि मी अशा प्रकारे सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. नंतर आली ही सगळ्यात मोठी एक चादर देखील होती आणि ती बघूनच मी तिला दूर हाताने दूर करून दिली, कारण मोठ्या गोष्टींची घडी घालायला मला खूप जीवावर येतं. मला साड्यांच्या देखील घड्या घालायला आवडत नाही फ्रेंड्स, कारण त्या खूपच मोठ्या असतात. हे माझा घरचे दोन युनिफॉर्म. हा गाऊन आहे ना फ्रेंड एक एकदम छान आहे. जर कोणाला आहे ना याचं मटेरियल देखील एकदम सॉफ्ट आणि छान आहे. जर हे कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तर मी त्याची लिंक नक्कीच देईल की तो कुठे मिळतो. आणि नंतर आली हे चादरीची घडी. तसं मला मोठ्या वस्तूंच्या आहे ना घड्या घालायला फारच आवडत नाही आणि साड्यांच्या देखील घडी घालणं मला व्यवस्थित जमत नाही फ्रेंड्स. तरी देखील घर म्हटलं की सगळं हौशेने हे करावंच लागतं. अशा प्रकारे मी असे छान अशा चौकोनी दिसणाऱ्या घड्या घालण्याचा प्रयत्न तर केला, पण आता ते कित्येक जमलं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. काही घड्या या परत खोलून, काही प घड्या या परत घालून, असं करून मी एकदाचं अरेंजमेंट त्यांचं करून घेतलं, जे मला स्वतःला देखील पटलेलं नव्हतं की त्या चौकोनी दिसायला हव्यात असं माझ्या मनापासून इच्छा होती, पण त्या दिसतच नव्हत्या. आणि नंतर मग मी आले खाली, कारण मला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे.
त्यानंतर माझ्या चार्जर आणि प महत्त्वाची अशी पर्स घेऊन मी पुन्हा खाली चाललेली आहे बघा. आता पुन्हा मला माझ्या ऑफिसमध्ये जायचं आहे. तर मी खाली येऊन बघते तर खाली देखील माझी कोणीतरी वाट पाहत होतं, ते म्हणजे खूप सारे कपडे, कारण कृष्णाचे कपडे इकडे तिकडे झालेले होते. पुन्हा मी त्या कपड्यांच्या देखील घड्या घालायला लागल्या. आज तर मला कपड्यांच्या घड्या घालून घालून चक्कर येण्याची वेळ आलेली फ्रेंड्स. हे बघा किती सारे कपडे, आणि इकडे आईंचे देखील कपडे ठेवलेले होते, त्या देखील मला घडी घालायची होती. आणि मग मी लागली ना पुन्हा तेच तेच करायला. आणि आज ना हे कपड्यांचं काही भूत माझ्या मागून जात नाही आहे. जिकडे तिकडे बघावं नुसते कपडे झालेले आहेत. त्यामुळे वेळच्या वेळी ना कपड्यांच्या घड्या घालून घेतलेल्याच बऱ्या असतात. आणि जुन्या काळातले लोकांचं खूप बरं होतं, कधी कधी असंच वाटतं. आणि जितकी फॅशन येत चालते ना तितके जास्त कपडे, आणि जितके जास्त कपडे तितके जास्त घड्या. बापरे, इतक्या घड्या घालून घालून फायनली माझ्या ह्या घड्या झालेल्या आहेत. नंतर मग आता फेवरेट नंतर मग होते आता फेवरेट गोष्टीची वेळ, ती म्हणजे सायंकाळच्या दिवाबत्तीची. आणि मग मी दिवाबत्ती करण्यासाठी आलेली, तर त्याच्यातला देव्हाऱ्याखाली ना एक छोटंसं उंदीर मामा झालेला आहे आणि तो आहे ना देव्हाऱ्याची नेहमी वात पळवत असतो. दोन एक दिवसातून वाती बदलाव्या लागतात. अगरबत्ती पाहिलेली तर आज अगरबत्ती देखील संपलेली आहे, तर आता मला उद्या आणावं लागेल देवांसाठी नवीन अगरबत्ती. आणि मग मी छान दिवाबत्ती केली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी काय करावी असा विषय चाललेला होता. तर मी उद्या कृष्णासाठी बनवणार आहे छान अशी इडली. कृष्णासाठी बनवणार आहे छान अशी इडली. त्यासाठी ना मला डाळ वगैरे भिजत टाकलेलीच आहे, मी तुम्हाला दुपारी दाखवलेली. आत्ता ती दळून देखील घ्यायची आहे आणि भेंडीची भाजी करण्याचा मी विचार करते आहे. हे बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला आत्ता ते दाखवते. मी डाळ आणि पोहे आणि उडदाची डाळ असं सर्व आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि मग ती ठेवणार आहे या डब्यामध्ये स्टोअर करून, जेणेकरून ते सकाळी सकाळी व्यवस्थित होईल आणि त्याच्या मला पहाटे त्याच्यासाठी इडल्या देखील करता येतील. हे बघा या डब्यामध्येच फ्रेंड्स मी ते ठेवलेले आहे आणि ह्या भेंडी कापून ठेवलेली आहे.